Vlog जिसका नाम है Akshay Dhadve. तर गाईस, आजचा ब्लॉग असणार आहे आपल्या कॉलेजमधला. आज तुम्हाला दिसू शकतो माझा लुक कसा आहे ते आजच्या लुकमध्ये. आणि आजच्या दिवशी आपल्या कॉलेज, आजच्या दिवशीपासून आपल्या कॉलेजमध्ये डेज चालू होत आहेत आणि डेजला आपल्याला चांगलं दिसायचं आहे. आपला थोबडा जरी काळा असला ना तरी आपले कपडे चांगले असले पाहिजेत. ते आपण कपडे थोडेफार चांगले घातलेले आहेत, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. आणि आजपासून आपला ॲन्युअल डेजचं ब्लॉग असेल इथून चार दिवस पुढे. तर गाईज, कालच्या दिवसामध्ये किंवा परवाच्या दिवसामध्ये आपला स्पोर्ट्स सगळे संपलेले आहेत आणि आपल्या स्पोर्ट्सचे रिझल्ट तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटतीलच, भेटले असतीलच. आणि आजचा आजपासून आपले ब्लॉग आहेत ते डेली येतील, म्हणजे डेली येत येत आहेतच ब्लॉग, पण आजचे आजपासून आपले ब्लॉग ह्याच्यामध्ये येतील, ॲन्युअल डेजमध्ये येतील. तर गाईज, चांगला ब्लॉग बघा आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी असं आवडेल की जे तुम्ही मला ॲप्रिशिएट करून कमेंट करून नक्कीच सांगाल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आपल्या चॅनलला व्ह्यूज कमी येत आहेत, आपल्या व्हिडिओजला व्ह्यूज कमी येत आहेत का मला नाही माहिती, माझ्यामध्ये काय कमी आहे मला नाही माहिती, पण तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की माझ्यामध्ये काय कमी आहे आणि मी त्याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे आणि तुम्ही मला त्याच्यामधून काय सांगू शकाल. तर गाईज, तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करा, बट लवकरात लवकर, कारण की आजपर्यंत मी आत्ता कालपर्यंत मी एटी फाईव्ह व्हिडिओ टाकले आहेत आणि एटी सिक्स माझ्या अजून हंड्रेड व्हायला मला वाटतं आहे पंधरा व्हिडिओ बाकी आहेत. पण तुम्ही मला नक्कीच सांगा की मला इम्प्रूव्हमेंट काय केली पाहिजे माझ्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून मला चांगले व्ह्यूज आणि माझ्या कॉन्टेंटमध्ये चांगली क्लिअरिटी असेल. तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता आलो होतो मित्राच्या इथे आणि त्याला न्यायला आलो, म्हणजे सोबत जाणार होतो, त्याच्याकडे गाडी नव्हती. तर तो बघा अजून तयार नाही झाला आहे, तिथं बसला आहे. आणि रॅपची हँडसम दिसतोय, म्हणजे आज पोरी नाच होणार बघून त्याला डेंजर. काय आम्ही आता चाललो आहे कॉलेजला, आता आम्ही आहे हायवेला. आम्हाला उशीर झाला कॉलेजला आणि आज आमच्या कॉलेजला आहे ट्रेडिशनल डे. बघूया काय काय आमच्या कॉलेजला इव्हेंट चालू होते. बघूया. आता आम्ही चाललोय कॉलेजला.
चलो गाईस, आता आम्ही आलोय कॉलेजला. आमचा कॉलेज असं तुम्ही बघू शकता. आता बघूया आतमध्ये काय काय आहे. चलो बाई, असंच आमचं चॅनल पाहत राहा.
आणि आमचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या कॉलेजमध्ये ढोल ताशाचा आवाज तुम्हालाही ऐकायला येऊ शक येत असेल. तर हे आपली खरी कोकणातली संस्कृती ढोल ताशा. आणि आताच्या पुढचे ब्लॉग्स आपले अक्षय चालू करतील.
वावरामध्ये आलोय आणि इकडे आता पालखीचा काहीतरी विषय चालू आहे. डॉन येतोय, डॉन
बंटी शेठ.
बंटी शेठ. काय बंटी शेठ, तुमचा काय विचार आहे?
ए शेमण्या, इथे इथे
तर काहीच आता ह्या वेळेमध्ये मला वाटतंय पालखीचा काहीतरी विषय चालू आहे. आज आज आहे आमचा कॉलेज ॲन्युअल डेज फर्स्ट. तर हे बघा, ही सगळी पोरं यायला चाललेत आता आणि थोड्याच वेळामध्ये आमचा कॉलेज ॲन्युअल स्पोर्ट्स डे चालू होणार आहे. आता सगळी तयारी वगैरे झालेली आहे, हे तयारी चालूच आहे. हे बघा, हे सगळी इकडे तयारी चालू आहे आणि हा आमचा कॉलेजचा कॅम्पस आहे. या साईडला मुली येत आहेत आणि इकडे थोडंसं फोटोशूट वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही बरोबर कॉलेजचा त्यांचं सगळं इव्हेंट चालू होणार आहे थोड्याच वेळामध्ये.
थांब ना, एक काढ ना बाबा.
सगळी पोरं वगैरे आले तेव्हा का या साईडला. आणि आता आम्ही चाललो आतमध्ये कॉलेज कॅम्पसमध्ये. बघूया आजचा दिवस, आजचा डेकोरेशन आणि आजचा दिवस कसा होता बघूया.
काय आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे.
आम्ही सुद्धा कसे दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंट.
तर आतमध्ये भेटूया. आता तुम्हाला दाखवतो मी डेकोरेशन काय आहे ते. हे बघा, हे सगळे पोरं वगैरे इथल्या इथे चाललेत. आईच्या आईला तो बघ थीम बघ, बॅकग्राऊंड थीम बघ.
अरे वा, नाद बोला.
तर गाईस बॅकग्राऊंड थीम बघा, फोटोसाठी करेक्ट बनवलाय, एक नंबर बनवलाय, बघू शकता तुम्ही. तर आतमध्ये चाललोय, आतमधल्या कॅम्पसमध्ये. हे बघा, सगळ्या सगळे प्रिपरेशन एक नंबर केलेत. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे साऊंड क्वालिटी वगैरे बेस्ट आहे. हे बघा, सगळं ग्रेट, भारी बनवलंय. आता या साईडचा सुद्धा तुम्हाला कॅम्पस दाखवतो. हे बघा, एक नंबर क्वालिटी आहे. म्हणजे कॉलेजमध्ये आता सगळं एकदम बेस्ट आणि बेस्टच दाखवतो मी व्हिडिओ आता. कसं सजवलाय तो. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे पब्लिक जाम आहे आज. मला वाटतं स्पोर्ट्सपेक्षा जाम पब्लिक आज आलाय आणि ट्रेडिशनल डे आहे, त्याच्यामुळे बघूया आजच्या दिवशी काय काय जास्त इव्हेंट होतात ते.
ट्रेडिशनल
आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आजच्या डेजमध्ये आपल्याला आपल्या संदर्भात काय काय बोलतात बघूया. तर आजच्या डेजमध्ये हे बघा डेकोरेशन बघू शकता, वरतून तुम्ही दाखवतो.
आमचं डेकोरेशन बघा.
हे बघा कसं वाटतंय डेकोरेशन वगैरे. आणि प्रत्येक कॉलेजच्या प्रत्येक क्लासच्या पोरांनी आपापला थीम बनवलाय.
आता फायनली आम्ही खाली बसूया. हो, मग खाली बसायला चाललोय. पहिला पाणी पिऊ, पाणी तहान लागले, परत उठायला नको. तर पाणी वगैरे पिऊन आता जाणार आम्ही बसायला लोकेशनवरती. बाकीचे पोरं वगैरे सगळे बसून झाले. बघूया आजचा कसं काय ब्लॉग होते ते. तो गुरुकुल कॉलेजच्या विद्यार्थ्यांची कला आहे बघा, इथं काय काय त्यांनी सादर केले ते.
आणि आमचे
आणि आमचे बोर्डचे ब्लॅक लिस्टला दाखवायला नको, एखाद्याला लाज वाटेल, पण सॉरी.
ब्लॅकलिस्ट मध्ये पण जे नाव आहे ते बघून घ्या.
फायनली आता मी बघत नाही काय करणार आहे, सबस्क्राईब नाही करत तुम्ही.
दाखव, आयडी नाही माहिती, आयडी माहिती.
गाईज बघा, फायनली आपलं इथे सिटिंग कॉम्बिनेशन झालेलं आहे आणि आता आपल्या कार्यक्रमाला चालू सुरुवात होत आहे. तर अजून सुद्धा कोण पब्लिक आलेला नाही आहे, तर राहिली काय माहिती. तर थोड्या वेळामध्ये कार्यक्रम चालू झाला की आपलं भेटूया परत पुन्हा एकदा.
बाबा, जरा गॅलरी ओपन करा, फोटो बघायचे.
फोटो सगळं प्रॉपरली सगळे सीट्स फिलअप झालेले आहेत बघा. सगळी पोरं आलेत, या साईडच्या सुद्धा गर्ल्स वगैरे सगळं सुद्धा आलेत. आणि सर्वात मेन गोष्ट म्हणजे आता आपला प्रोग्राम चालू होणार आहे आणि सेटअप चालू आहे मागचा. काय काय जा काय म्हणजे काय काय प्ले प्ले करायचं आणि काय काय पहिला प्रोग्राम घ्यायचा त्याचे लिस्ट वगैरे क्लिअर करतायत. आणि आपल्या कार्यक्रमाची रंगरूप रेषा बघा, आमचे सर बघा वरती आहेत आणि या साईडला गर्ल्स आहेत, या साईडला बॉईज आहेत आणि आम्ही इथे आहोत. तर कार्यक्रमामध्ये तुम्हाला काय काय आवडते ते नक्कीच कमेंट करून सांगा. काय साहेब?
गाईस, आणि आमचा लुक पण कसा आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा.
ओके, काय चालू आहे का?
ढोल ताशा बिशा पण सगळं घातला. सावकाश आता सावकाश केलं.
पहिली स्टार्ट एकदम जोरदार झाले. गणपती बाप्पाच्या गाण्यावर नाच खुळा एकदम झालाय काम. आता आपल्या कोकणामध्ये सर्वोत्कृष्ट काम म्हणजे वर्ष वर्षाच्या सुरुवातीला येणारे काम म्हणजे शिमगा उत्सव. आज त्याची सुरुवात सुद्धा होणार आहे आणि पालखी वगैरे आणणार आहेत आता, तर ते सुद्धा घेऊया क्लिप. आणि आजचा ब्लॉग एकदम डेंजर आणि खतरनाक होणार आहे, तर नक्की बघा. आज आपला बाप्पा सुद्धा बसलाय आणि आज आपली पालखी सुद्धा आली आणि शिमग्याचा तडका सुद्धा लागलाय. तर जोरदार असं.
सुकाय वरदान माकल बाय दुसरा स्तक तिसरा मस्तक. आज बाय गुरुकुल कॉलेजमध्ये पालखी आलेले तर मनोरमा मॅडम यांनी जो काही हातभेटीचा नारळ दिलेला आहे तो काही मान्य करून घे. आणि त्यांची बाई अशी इच्छा आहे, जो आजपासून जो काही गुरुकुल कॉलेजमध्ये जो काही शोधा कार्यक्रम चालू होत आहे तो बाई निर्विघ्नपणे पार पडून त्याच्यात ज्या काही अडचणी येतील त्या बाई दूर करून राखण धरून सांभाळ कर. हर.
झाली शिमगा सुद्धा झाला, आता आली नवरात्र आणि आता नवरात्रीचा सॉन्ग घेऊन येत आहेत किवाय बीबीआयच्या पोरी. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि थोड्याच वेळामध्ये त्यांचा सॉन्ग चालू होणार आहे. आपला फोटोग्राफर आहे समोर, झाला. ए फोटोग्राफर तिकडं हो ना.
बोल बोल.